नमस्कार मैत्रिणींनो, Nilam Recipe & volgsमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपल्याला हिरव्या ओल्या चवळीच्या शेंगांची भाजी करायची आहे. तुम्ही बघू शकता चवळीच्या झाडाला अगदी छानपैकी चवळ्या आलेल्या आहेत. शेंगासुद्धा अगदी लांबसडक आणि मोठ्या आकाराच्या आहेत. आता ह्या सर्व चवळ्या मी तोडून घेणार आहे. या हिरव्या चवळीमध्ये तुम्ही बघू शकता काही चवळ्या ह्या वाळलेल्या आहेत. या वाळलेल्या दाण्यांची सुद्धा आपल्याला नंतर भाजी करता येते किंवा हे दाणे आपल्याला नवीन चवळीचे झाड लावण्यासाठी वापरता येतात. अशा पद्धतीची लांब सडक चवळी असली की आपल्याला ती अगदी पटकन तयार करता येते. ह्या ताज्या आणि हिरव्या चवळीचे दाणे खायला सुद्धा अगदी छान लागतात आणि हिरव्या चवळींची भाजी म्हटली ती तर खूपच अप्रतिम असते. आता ह्या सर्व शेंगांमधून आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहेत. दाणे काढण्याची पद्धत अगदी सोपी असते. एका साईडने थोडासा किस काढून घेतला आणि दोघी हाताच्या साहाय्याने ह्या शेंगा अशा पद्धतीने सोलायच्या आहेत. शेंगासुद्धा आपल्या अगदी दाणेदार आहेत. दाणेदार हिरव्या चवळ्या असल्या की दाणे काढायला सुद्धा खूप सोपे जाते आणि अगदी पटकन असे शेंगा मोकळ्या होतात. आणि ज्या शेंगा अगदी कोवळ्या आहेत म्हणजे त्याच्यातील दाणे काढता येणार नाहीत ते आपल्याला अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे तयार करून घ्यायचे आहेत. ह्या कोवळ्या शेंगा जर आपण अशा पद्धतीने दाण्यांमध्ये मोडून टाकल्या तर भाजी अजूनच अप्रतिम लागते. त्यामुळे दाणे नसलेल्या शेंगांचा सुद्धा आपल्याला भाजीमध्ये वापर करून घ्यायचा आहे. काही चवळींना कीडसुद्धा लागलेली असते, त्यामुळे दाणे काढत असतानाच आपल्याला ते लक्षपूर्वक दाणे काढायचे आहेत. हिरव्या चवळींमध्ये मोठ्या प्रमाणात जीवनसत्व असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतात. त्यामुळे मिळेल त्या हंगामात आपल्याला ह्या चवळीचा आहारात समावेश करायचा आहे. 10 ते 12 मिनिटांमध्येच आपल्या चवळीचे दाणे काढून तयार झालेले आहेत. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एका छोट्या खलबत्त्यामध्ये एक छोटा आल्याचा तुकडा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक मोठा चमचा जिरे एकत्र ठेचून घेणार आहे. ते आपल्याला खूप जास्त बारीकही करायचे नाही, अगदी जाडसर असे राहू द्यायचे आहे. दुसऱ्या बाजूला गॅसवर कढई ठेवून 2 ते 3 पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. तेल कडकडीत गरम झाले की आलं, लसूण आणि जिऱ्याची पूड टाकून घ्यायची आहे. 15 ते 20 सेकंद ते परतून झाले की वरून आपल्याला तयार करून घेतलेले हिरव्या चवळीचे दाणे वापरायचे आहेत. हे दाणे आपल्याला 3 ते 4 मिनिटांपर्यंत मंद आचेवर चांगले परतवून घ्यायचे आहे. तेलामध्ये चांगले दाणे परतून घेतले की भाजी खूप चविष्ट बनते. त्याचबरोबर भाजी लवकर शिजण्यासही मदत होते. दुसऱ्या बाजूला मी भाजीला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेले आहे.
3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आपल्या चवळीचा रंगसुद्धा बदललेला आहे, म्हणजेच आपली चवळी चांगली परतून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला मसाले वापरायचे आहेत. 1 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा गरम मसाला. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजावरून वापरायचे आहेत. त्याचबरोबर पाव चमचा हळद, चिमूटभर हिंगसुद्धा आपल्याला इथे वापरायचं आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले या चवळीमध्ये चांगले मिक्स करायचे आहेत आणि तेल सुटेपर्यंत चांगले परतवून घ्यायचे आहेत. या भाजीची ग्रेव्ही थोडीशी घट्ट होण्यासाठी आपल्याला इथे 1 चमचा कणीचे पीठसुद्धा वापरायचे आहे. या पिठामुळे ग्रेव्ही थोडीशी घट्टसर होण्यास मदत होते आणि भाजी खूप चविष्ट लागते. हे सर्व साहित्य चांगले परतून झाले की आपल्याला इथे आपल्या अंदाजावरून पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला मी थोडेसे पाणी टाकून घेतलेले आहे आणि चांगले मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तेलसुद्धा अगदी छानपैकी सुटलेले आहे आणि आता मी हव्या तेवढ्या पाण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ हवी असेल तेवढ्या पाण्याचा वापर तुम्ही इथे करू शकता, परंतु मला ही भाजी पातळ बनवायची आहे त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर थोडासा जास्तीचा केलेला आहे. तुमच्याकडे जर कस्तुरी मेथी असेल तर तुम्ही ह्या भाजीमध्ये चुरून थोडासा वापर करू शकतात. मी इथे अगदी चिमूटभर अशी कस्तुरी मेथीचा वापर केलेला आहे. हलक्या हाताने क्रॅश करून आपल्याला भाजीमध्ये वापरायची आहे. चवीपुरते मीठ वापरून ही भाजी मी पुन्हा चांगली मिक्स करून घेणार आहे. भाजीला थोडीशी उकळी आली की आपल्याला इथे थोडासा बारीक करून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरायचा आहे, त्यामुळे ग्रेव्ही घट्टसर होण्यास मदत होते. भाजीला आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे त्यामुळे भाजीला उकळी लवकर आलेली आहे. आता आपल्याला 10 ते 15 मिनिटांपर्यंत मंद आचेवर ही भाजी उकळू द्यायची आहे. मी आता थोडीशी कोथिंबीर आणि 3 ते 4 कढीपत्त्याचे पानेसुद्धा इथे वापरून घेतलेले आहे. 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत आणि आता तुम्ही बघू शकतात आपली भाजी ही छानपैकी उकळून तयार झालेली आहे. हिरव्या चवळींची ग्रेव्ही भाजी तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आता ही भाजी मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तुम्हीही ओल्या हिरव्या चवळींची भाजी माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघितल्यामुळे तुमचे सर्वांचे मनापासून आभार. त्याचबरोबर एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका. सर्वांचे धन्यवाद.